परभणी येथे जी संविधानाची मोडतोड झालेली आहे त्याच्या निषेधार्थ आणि परभणी येथील पोलीस कस्टडीमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये असताना आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आहे. त्याचा तीव्र संताप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनता व्यक्त करत असताना आज लातूर शहरामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष संघटना यांच्या वतीनं लातूर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करून या बंदला प्रारंभ करण्यात आलेला आहे. संपूर्ण लातूर शहरातील व्यापारी संघटना या सर्वांनी आम्हाला या बंदसाठी म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे. तेव्हा एकदम या ठिकाणाहून हा प्रारंभ झालेला आहे. संविधान चौक आणि कलेक्टर ऑफिसपर्यंत हे सगळे समूह समुदाय लातूर बंदसाठी लोकांना विनंती करणार आहे की आपण बंद करावा आणि संविधानावर आपलं प्रेम दाखवावं, अशा पद्धतीची भावना या निमित्तानं आहे. आज संपूर्ण आंबेडकरी समाज म्हणजे लातूर शहरामध्ये रस्त्यावर उतरलेला आहे.